देशात बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथील बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथ मंदिर परिसरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने भाविक भक्तांची गर्दीने गजबजून गेलेले आहे. औंढा नागनाथ आठवे ज्योतिर्लिंग हे जगप्रसिद्ध आहे. येथील कला कौशल्य प्राचीन असून पुरातन हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिर परिसरावरील नक्षीकाम, कोरीवकाम आणि छटा जगभरातील भाविकांना आकर्षित करत आहे. या मंदिर प्र मंदिरावर प्रवेश करण्यासाठी मुख्य तीन प्रवेशद्वार असून मंदिराचा मुख्य भाग भूगर्भ आहे. भूगर्भात प्रवेश केल्यानंतर आपणास महादेवाची पिंड दिसते आहे. ही पिंड महादेव आणि विष्णू देवाची असल्याचे मानले जाते. त्यामुळे या नागनाथाला हरिहर या नावानेच ओळखले जाते. या पिंडीला दुर्वा, बेल, फुले, नारळाची आरास वाहिली जाते. इथे राज्यासह परराज्यातही हजारो भाविकांनी बम बम भोले श्री नागनाथ महाराज की जय च्या घोषणामध्ये दर्शन घेतले. परिसरातील अनेक भाविक अनवाणी पायाने मंदिरामध्ये दाखल झाले होते. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर सपत्नीक यांच्या हस्ते मंगळवारी मध्यरात्रीपासून प्रभू नागनाथाचे दुग्ध अभिषेक करून महापूजा केली आहे. महापूजेनंतर मध्यरात्रीनंतर दोनच्या सुमारामध्ये भाविकांसाठी दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आलेले आहे. नागनाथ मंदिर फुलांनी सजविले आणि तसेच नागनाथ मंदिर परिसरातील विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे आणि प्रभू नागनाथांचे दर्शन घेण्यासाठी मध्यरात्रीपासून भाविकांच्या रांगाच रांगा लागलेल्या या ठिकाणी दिसत आहे. हर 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 महादेव बम बम बोलेच्या गजरामध्ये भाविकांनी गर्दी केलेली आहे.
सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने. द्वादश ज्योतिर्लिंगाच्या स्तोत्रामध्ये नागेशम दारुकावने या नावाने ओळखलं जाणारं हे ज्योतिर्लिंग आमच्या हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ या ठिकाणी स्थित आहे. हे मंदिर पांडवकाली असून पांडवाचा ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांनी हे मंदिर बांधला असावा अशी परंपरा सांगते. तर देवगिरीच्या यादवांच्या काळात म्हणजे साधारणपणे सातव्या किंवा आठव्या शतकात हे मंदिर बांधलं असावं असं इतिहास संशोधकांचं मत आहे. या ज्योतिर्लिंगाचे एक वैशिष्ट्य असं आहे की हे ज्योतिर्लिंग हरिहरात्मक आहे, म्हणजे शिव आणि विष्णू या दोन देवतेचं एकात्म रूप आहे. म्हणून इथल्या ज्योतिर्लिंगाला भक्ताकडून तुळस वाहिली जाते, बेल वाहिला जातो, शिवमंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घातली जाते आणि शिवाचं चरणामृत म्हणजे तीर्थ घेतलं जातं. हे सगळे धार्मिक सोपस्कार केवळ याच तीर्थक्षेत्रावर होतात. याचं कारण की या ठिकाणी विष्णू कायमरूपी वास्तव्याला आहेत. आपल्या भारतामध्ये जे काही बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी तीन ज्योतिर्लिंग अशी आहेत जी शिव आणि विष्णूची प्रतीकं मानतात. त्यापैकी औंढा नागनाथ एक आहे.
दुसरं काशी विश्वनाथ आहे, तिसरं आपल्याच महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर आहे, जे तीन देवतेचं अधिष्ठान आहे. याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर सद्यस्थितीत पश्चिमाभिमुख आहे. मंदिराचं मुख्यद्वार पश्चिम दिशेला आहे, पूर्व पूर्व दिशेला होतं. याबाबतीत कथा अशी सांगतात की संत नामदेव महाराज यांच्या भक्ती सामर्थ्याने हे मंदिर फिरलं आणि पूर्वाभिमुख असलेलं मंदिर पश्चिमाभिमुख झालं. आता धार्मिक दृष्टिकोनातून काही पुरावे आज या ठिकाणी आहेत. जसं की आपण कुठेही देवस्थानच्या ठिकाणी गेलो तर पाण्याचा कुंड हे मंदिराच्या समोर असतं, इथे मात्र कुंड मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे. त्यानंतर चौघडा वाजवण्याचा जो नगारखाना असतो तो नगारखाना मुख्य प्रवेशद्वारावर असायला पाहिजे, परंतु इथे पाठीमागच्या प्रवेशद्वारावर आहे. त्यामुळे सश्रद्ध मनाला असं पटतं की हे भक्तीने चमत्कारिक झालेलं मंदिर आहे. आपण मंदिराची रचना पाहिली तर दोन भागामध्ये मंदिराची रचना आहे. खालचा भाग पूर्णपणे हेमाडपंथी शिल्पकलेचा आहे, वरचा पांढरा आहे. याबद्दल असं सांगतात की खालपासून ते वरपर्यंत असं शिल्पकलेचं बांधकाम होतं, परंतु औरंगजेबाने मंदिरावर स्वारी करून वरचा भाग उद्ध्वस्त करून टाकला आणि मग नंतर इतिहास प्रसिद्ध अहिल्याबाई होळकर यांनी याचा जीर्णोद्धार करून दिला. याचा आणखीन एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की हे ज्योतिर्लिंग स्वयंभू आहे, म्हणजे याची कुणी स्थापना केलेली नाहीये, हे आपोआप प्रकट या ठिकाणी झालेलं आहे. मग इथे भक्तांकडून आल्यानंतर इथे काय त्यांना अनुभूती मिळते असा प्रश्न येतो. तेव्हा या ठिकाणी भक्ताला आल्यानंतर त्यांच्या मनातल्या इच्छा म्हणजे भुक्ती आणि मुक्ती दोन्हीही या भक्तांना या ठिकाणी मिळते. म्हणून याचं वर्णन करताना जगद्गुरु शंकराचार्यांनी असं म्हणलेलं आहे की सद्भुक्ती मुक्ती प्रदमीशमेकम श्री नागनाथम शरणम प्रपद्ये. अशा या भगवान नागेश्वराचा आज महाशिवरात्र उत्सव आहे. महाशिवरात्र म्हणजे शिव आणि रात्र हे दोन शब्द त्याच्यामध्ये आहेत. याचा अर्थ असा आहे की शिवाचं रात्री पूजन म्हणजे शिवरात्र. या दृष्टिकोनातून आपल्या शास्त्रामध्ये भारतीय संस्कृतीनुसार शिवरात्रीच्या मध्यरात्री म्हणजे आज सव्वीस तारखेच्या मध्यरात्री बारा वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत हा एक मुहूर्त काढण्यात आलेला आहे. या मुहूर्तामध्ये भगवान शिवाचं पूजन करावं. इथे अनेक भक्त आजच्या दिनी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी या नागेश्वराची कृपा त्यांच्यावर असावी अशी मी नागनाथाजवळ प्रार्थना करतो.